सावंतवाडी येथील कारागृहामागे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे शिवपुत्र शंभूराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी संभाजी महाराजांच्या स्मारकाला भेट देत मनोभावे अभिवादन केलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे नागरिकांच्या पुढाकारातून हा पुतळा उभारण्यात आला आहे. आज रात्री उशिरा नितेश राणे यांनी या पुतळ्याला भेट देत छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन केलं. शंभूराजांसमोर नतमस्तक होत जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय, तसेच जय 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 श्रीराम अशा जोरदार घोषणा देऊन छत्रपती संभाजी महाराजांचा जागर करण्यात आला. यावेळी मंत्री नितेश राणे यांच्या समवेत जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, विनायक रांगणेकर, दिनेश गावडे, कृष्णा धुडपनवार, श्रीकृष्ण सावंत, माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, माजी नगरसेवक उदय नाईक, गुरुनाथ मटकर, साईराज नार्वेकर, बंटी जामदार, शुभम गावरे, कृष्णाल शृंगारे, बंटी पुरोहित, लादू रायका, साईश परब यांसह बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाज बांधव आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हर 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 हर.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राजसाधनांची.